मंजूने दिलं मम्मी साहेबांना सडेतोड उत्तर. मंजूचा हा चेहरा बघून सत्या झाला हैराण. constable manju मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग वळणावर येऊन उभी आहे. चार दिवसात सत्या आणि मंजूचा डिवोर्स होणार आहे. दोघे एकमेकांपासून दूर होणार आहेत. पण या दिवसात बघायला भेटतंय मंजूचा एक नवीन चेहरा. येणाऱ्या एपिसोडचा नवीन धमाकेदार प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपण बघू शकतो की मंजू मम्मी साहेबांना सडेतोड उत्तर देते. त्यांना म्हणते की ज्या घरात तुमच्या दोन चमचा आहेत ना, त्यांना कामं सांगायची, मला नाही. आणि आता चला मला जेवायला वाढा म्हणून. मंजू मम्मी साहेबांशी आवाज चढवून बोलते हे सत्या बघतो आणि त्याला खूप राग येतो. सत्या मंजूला आवाज देतो आणि म्हणतो, वाघमारे, माझ्या मम्मी साहेबांशी असं बोलायचं नाही, आवाज खाली ठेवून बोलायचं म्हणून. तेव्हा मंजू म्हणते की मम्मी तुझी आहे, जे काही शांतपणे बोलायचं आहे ना तुला ते तू बोल त्यांच्याशी, आणि जर माझ्यावर असाच हक्क गाजवलास ना तर ह्याच भाषेत उत्तर मिळेल म्हणून. मंजूचा हा चेहरा बघून सत्या, मम्मी साहेब आणि त्याच्या दोन्ही बहिणी हैराण झालेल्या आहेत. पण मंजूला कुठे ना कुठे या गोष्टीचं वाईट वाटतंय हे तिच्या डोळ्यात दिसतंय. बघणं फार महत्वाचं असणार आहे की नेमकं असं काय कारण आहे की मंजूला मम्मी साहेबांना उलटं बोलावं लागलं, त्यांना सडेतोड उत्तर द्यावं लागलं, अपमान करावा लागला आणि सत्याचा सुद्धा शब्द पाळावा लागला. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.